कसं मित्र आपण पाळी जशी करतो तुम्हाला मी दाखवणार आहे माझ्याकडे म्हणजे जात जसे आहेत बघा ही आहे जात ही आहे जात डच ब्लॅक आणि व्हाईट मिक्स आहे ही न्यूझीलंड व्हाईट व ब्लॅक जे यापासून क्रॉस झालेली ब्रीड डच ही पिल्ल बघू शकता तुम्ही आईवरच गेली आपण हे भांडं लावलं आहे ना ते ड्रिंकर आहे पाण्याचं त्याच्यामध्ये पाण्याची जेवढं तिला लागेल तेवढं ती ला पाणी पिते वेस्ट काय आपलं पाणी जात नाही त्यासाठी काय मेडिसिन द्यायचं असेल पाण्यातून तर आपण ह्यातून देऊ शकतो बघा ही आहे सोबी आहे पूर्ण अशी राखाडी आहे बघू शकता डोळेबाग घेते काळे तिथे त्याच्या बाजूला आहे हा आहे डस्ट जातीचा ब्लॅक अँड व्हाईट इकडे बघू शकताय इकडे न्यूझीलंड व्हाईट जातीची मादी आहे मग तिची पिल्ले बघू शकता हा ज्या पिल्लांना वीस दिवस झाले बघा कशी ॲक्टिव पिल्लं कुठलीही दाखवलं तुम्हाला ही आहे ग्रेज आहे ही काही गावठी असं नाही तर रंग जरी लाल असला तरी हा काही गावठी नाही हिची पण हिने मी पिल्लं दिली तीन दिवस झालेत दिसली का मित्रांन पिल्ल खाली आहे सध्या माझा माझ्या गाभन आहेत सध्या बघा हे हे पण पिल्लं आपल्यामध्ये ही आहे ब्राऊन डच ही ब्राऊन आणि व्हाईट मिक्स आहे हिने काही दिवसाची पिल्लं दिले आहेत इकडं आहे सोबी चिंचीला हिने पिल्लं दिले आहेत ही पिल्लं आपली एक वीस एक दिवसाची पिल्लं झाली हा जो मी पिंजरा बनवला ना मित्रांनो तो आपण आपल्या घरगुती पद्धतीने बनवतो याच्यामध्ये आपण काही जास्त हे नाही केलं कमी खर्चामध्ये केलेलं आहे आपल्या बजेट आणि माझ्याकडे सुरुवातीला दोनच असशे रुपये त्या दोन चषाशी से मला मार्केटिंग तयार झाली माझी मला थोडा मोबदलाही मिळतो यातून पिल्लाच्या सेलमध्ये आणि हा जोडधंदा म्हणून एक चांगला व्यवसाय तुम्ही करू शकता भविष्यात बघा विचार इकडे पण आहे इकडे आहे ब्लॅक जॅकेट मला दाखवतो नाय न्यूझीलंड वाईट आणि पिल्ल घातले पिल्ल बघू शकतो झोपले जात न्यूझीलंड वाईट बघा इकडे ग्रे जॉईन जाते ग्रे जॉईन जात आणि माझं काय मोठा काय फार्म बिंग काय नाही हे जे मी केलं ना ती के माझी एक छोटी जागा होती एक रूममध्ये केले मी हे बघू शकतो मी तुम्हाला ही माझी छोटी सुरुवात आहे बघा व्यवसाय करायला